नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. तर आजचा आपला भाग आहे चौथा. तुम्ही सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहात हे मला समजले बरं का, कारण आपल्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या. बरं एक सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असेल तर नक्की आता सबस्क्राईब करा. आपण काय पाहतोय? यशाचा पासवर्ड, प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या या पुस्तकाचं क्रमशः वाचन. ज्यांना जिंकायचं आहे जग त्यांच्यासाठी. या आधीचे भाग 3 तुम्ही पाहिलेच असतील, निश्चय, अंतःप्रेरणा, मनशक्ती. आणि आजचा आपला चौथा भाग आहे. बघा, सगळ्यांना नक्कीच त्या गोष्टीचा राग येत असेल. तर आपल्या चौथ्या भागाचं नाव आहे अपमान. अपमानच सन्मान मिळवण्याची प्रेरणा देतो, बरोबर ना? माणसांना मान सन्मान हवा असतो, चोहोकडून लाभावासा वाटतो, पण अवचित कधीतरी कुठेतरी कुणाकडून तरी चुकून अथवा जाणीवपूर्वक अपमान केला जातो. त्या अपमानाचा घाव खूप जिव्हारी लागतो. माणसं व्यथित होतात, कधी कृती खचून जातात. काही कमालीची संवेदनशील माणसं तर अशा अपमानाने अंतर्बाह्य घुसवून निघतात. पराकोटीच्या निराशाने स्वतःचं जीवन संपवून टाकतात अथवा ज्यांच्या हातून आपला अपमान घडला आहे त्याला तरी कायमचंच संपवतात. अपमान एवढी विलक्षण उलथापालथ करू शकतो हेही वास्तव आहे. एखाद्या मुलीचा नकार हा आपला अपमान समजून प्रेमातील त्या मानभंगाने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी आणि ज्या चेहऱ्यावर भाळला त्याच चेहऱ्याला जाळून विद्रूप विषण्ण करणारी उदाहरणं आपल्या आजूबाजूला आपण रोज घडताना बघतो. अशा काही नकारात्मक घटना घडल्यानंतर दुसऱ्याला संपवायलाच हवं तर स्वतःला संपवण्यासाठीही प्रचंड धाडस लागतं. हे ठाऊक असणारी माणसं हे असं करायला हे लोक धाजावतात कसे, एवढं धाडस त्यांच्यात येतो कुठून, असे प्रश्न उपस्थित करतात. वास्तविक परिणाम वा भीती याची फिकीर न करणारं हे बेदरकार धाडस प्रत्येकातच असतंच, पण ते सुप्तावस्थेत घडतं. समाज स्वास्थ्य बिघडतं, कारण मारणाऱ्याच्या उरातला सुडाग्नी आणि आत्महत्येपायी स्वतः स्वतःला दिलेला भडाग्नी या दोन्हीचा अग्नीचा वापर जर योग्य ऊर्जेत रूपांतरित झाला असता तर त्यावर कर्तृत्वाचं इंजिन विलक्षण वेगाने विकास कार्याच्या दिशेने धावलं असतं. मात्र यासाठी माणसांची मनं विवेकी आणि विचारी व्हायला हवीत, पण ती विकारी आणि विषारी होत आहेत.
दुर्दैवाने आमच्याकडे भावनांचं योग्य नियमन करण्याचं आणि उरातल्या ऊर्जेला योग्य दिशा देण्याचं ज्ञान अथवा संस्कार दिला जात नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आता समाज स्वास्थ्यासाठीही इंटरनेट, फेसबुक, लीलया हाताळणाऱ्या या नव्या टेक्नोसेवी पिढीला विज्ञानाच्या नियमांबरोबर भावनांचं नियमनही शिकवावंच लागेल. आपल्या मित्राच्या लग्नाच्या वरातीतून मोठ्या आनंदाने चाललेल्या महात्मा ज्योतिराव फुले यांना, "ए तू आमच्यासोबत कसा चालतोस? पाठीमागून लांबून चाल, नाही तर तुझा स्पर्श होईल, आम्हाला बाटवशील," अशी अत्यंत अपमानास्पद वाक्य झेलावी लागली आणि या अपमानातूनच महात्मा फुले अस्वस्थ झाले. त्यांच्या मनी प्रश्नांचं काहूर माजलं. मी सधन कुटुंबातील असून माझा हा अपमान, मग उपेक्षित वंचितांना, पददलितांना कशी वागणूक मिळत असेल? ज्योतिबा या विचारांनी हैराण झाले. उच्च नीचतेची पेरणी करणारा जातीयवाद संपवून समतेचा वारसा पेरला पाहिजे म्हणत कार्यप्रवण झाले. वरातीतील या अपमानाने त्यांना समाजक्रांतीचा आद्यजनक बनवले. रेल्वेच्या डब्यातून जाताना हा काळा माणूस आपल्या गोऱ्या लोकांच्या डब्यात नको म्हणून बॅरिस्टर असलेल्या महात्मा गांधींना गोऱ्या इंग्रजाने डब्यातून ढकलून बाहेर फेकले. या अपमानातूनच गांधीजींनी वर्णभेदाविरोधात आणि जोपासणाऱ्या इंग्रजांच्या विरोधात लढा उभारला. अमेरिकेने भारताला महासंगणक देण्यास नकार दिला आणि या अपमानातूनच भारताने परमसंगणक बनवला. पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या एका पोराला पेट्रोल पंप मालकाने अपमानित करून हाकललं. त्यातून ते पोरगं उफाळलं, कडाडलं. आता परत येईन तो या देशातल्या टाटा बिर्लासारखा मोठा उद्योगपती म्हणूनच. आणि काही वर्षातच ते पोर त्या पेट्रोल पंप मालकाच्या पुढे जाऊन उभं राहिलं आणि म्हणालं, "ओळखलत का? मी तुमच्या पेट्रोल पंपावर कामाला होतो. तुम्ही मला मला हाकललं होतं. हो, मी तोच तोच मी धीरूभाई अंबानी, रिलायन्स उद्योग समूहाचा मालक." जगाच्या इतिहासात मोठी माणसं ही अपमानातूनच उसळी मारून विलक्षण ताकदीने कृतीप्रवण झाल्याची, अपमानातूनच त्यांना जगण्याची ध्येय गवसल्याची उदाहरणं वाचायला पाहायला मिळतात. मग आपण एखाद्या अपमानाने खचून का बरं जावं? उलट जिद्दीनं कामाला लागावं. अशा ठिकाणी उभं राहावं जिथून कुणीही हलवणार नाही, अशा ठिकाणी बसावं जिथून कुणी उठवणार नाही आणि अशा उंचीवर पोचावं जिथं कोणी पोचणार नाही. मग मला सांगा, आपला अपमान जर झाला तर यशाने, त्या बोलण्याने, अपयशाने खचून जायचं का? तर नाही, पुन्हा जिद्दीनं उभं राहायचं. जो अपमान झाला त्या अपमानकर्त्यालाही दाखवून द्यायचं की स्वतः आपण काय करू शकतो. असे जिद्दीनं पेटून प्रत्येकाने उठायचं. असा हा आजचा छान सुंदर असा हा लेख, विचार, अपमान आपल्याला या भागातून मिळाला. असेच नवनवीन विचार या पुस्तकातील ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटूया यशाचा पासवर्ड या विचारांच्या एका नवीन भागात. तोपर्यंत पाहत रहा. धन्यवाद.